तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी मी संवाद मुलाखत घेतोय, परंतु काही शेतकरी लाजत आहे, कारण की ते कधी मीडिया समोर आलेले नाही आणि काही शेतकरी मीडिया समोर आले बी तर ते गडबडून गेले, नेमकं काय बोला की काय बोला किंवा काय चर्चा करा ते सुद्धा त्यांना जमलं नाही. परंतु आपण शेतकरी सुद्धा आपण व्यवस्थित मुलाखत घेत असतो. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असंच आपल्या यूट्यूब चॅनलवर नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद. आता मी हे शेतकऱ्यांचे कांदे दाखवतोय, जेणेकरून तुम्हाला कळत. मागचा कॅमेरा चालू करतो. ते किती होते तुमच्याकडे?
कांदे माझ्याकडे जवळपास 900 क्विंटल कांदा होता.
900 क्विंटल.
हो हो.
तर 900
एकरी मला आज आतापर्यंत जवळपास शेडमध्ये कांदा टाकेपर्यंत एकरी 70,000 रुपये खर्च आला.
एकरी 70,000.
एकरी 70,000 रुपये म्हणजे साधारणतः किलो मागे 7 रुपये खर्च आहे शेतकऱ्याला.
70 रुपये खर्च आहे.
7 रुपये खर्च एका किलोला, पर क्विंटल 700 रुपये जवळपास.
7 रुपये. हां, एका किलोला.
तर हा कांदा माझा गेला 1155 रुपये.
1155.
हां, तर मागच्या वर्षी ह्या टायमिंगला म्हणजे साधारण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये कांद्याचे भाव होते 2700-2800 रुपये.
तर या टायमाला.
हो, तर आज कांद्याचे भाव खूप कमी प्रमाणात आहे. शेतकऱ्याचं म्हणजे खर्चसुद्धा फिटत नाही, अशी कंडिशन झाली. माझ्या बाबतीत नाही बोलत मी, टोटल शेतकऱ्याच्या बाबतीत बोलतो. शेतकऱ्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान आहे आज रोजी.
काय भाव गेले मामा?
1085 गेले सर.
1085.
85.
कोणतं गाव तुमचं?
रायगाव.
रायगाव.
हा, अजून खाली 100 क्विंटल.
अजून किती कांदा आहे? 100 एक क्विंटल. बियाणं कोणतं आहे?
येलो बस आहे ना.
एलोरा.
हा,
कलर चांगला दिसतो, सुपर कांदा वाटतोय.
कष्ट बी लई त्याला.
जेव्हा सुपर भाव होता तेव्हा काय गेलता कांदा?
850 रुपये गेलता.
1850.
हा, क्वालिटी
पहिली. चाल नोट. तुमचा आहे का? तुमचा आहे का? काय भाव गेला?
155.
155. हा कोणाचा कांदा आहे? कोणाचा आहे मामा?
हे काय
तुमचा आहे का? काय भाव गेला?
700 रुपये.
770.
जे भरणार आहे आम्ही.
रायगाव. कांदा किती घ्या तुमच्याकडं? किती म्हणजे?
70-80 क्विंटल आहे अजून.
70-80 क्विंटल. किती कांदा होता तुमच्याकडे?
250, 200-250 क्विंटल कांदा होता.
सरासरी काय भाव गेला?
पहिला गेला तर 1600-1700 जात होता सुरुवातीला.
1600-1700.
हा, आता थोडे 1125 गेला.
आता आज किती गेला? 1105. हे बियाणं कोणतं आहे?
पंचगंगा आहे ना,
Panchganga royal king.
Royal king.
किस काय तुमचा आहे का? काय भाव गेला मामा? हा, 840. मित्रांनो बघू शकता काय 840 गेलेला आहे कांदा.
कशाला घ्यायचं तुम्हाला?
बीट सगळं झालेलं आहे मित्रांनो सकाळचं. तुमचा आहे का? काय भाव गेला?
1000 रुपये.
1000 रुपये. किती कांदा तुमच्याकडे अजून बाकी?
अजून भरपूर आहे.
भरपूर आहे.
हो.
किती स्टोअर करेल होता यंदा कांदा?
यंदा जवळपास
अंदाज सांगा आपला अंदाज शेतकरी आपण.
300, 400 काही 250.
1000 1200 किती? 500
नाही नाही एवढ्या नव्हता, 500च्या आसपास.
500च्या आसपास होता. मग सरासरी काय भाव लागला त्याला?
आता आज 1000 गेला, कधी 1300 कधी 1400 होता.
आज काय गेलाय?
आज 1000 गेला.
आज 1000 गेला. भाव कमी झाले.
भाव कमी झाले आज.
तुमचा एक मामा, तुमचा आहे का? पूर्ण नाव सांगा मला एकदा. तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला संपूर्ण.
माझं पूर्ण नाव देवीदास रुस्तुमराव साखरे, मुक्काम पोस्ट धोंदरगाव, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद.
तर कांदे किती होते तुमच्याकडे?
कांदे माझ्याकडे जवळपास 900 क्विंटल कांदा होता.
900 क्विंटल.
हो हो.
तर 900
एकरी मला आतापर्यंत जवळपास शेडमध्ये कांदा टाकेपर्यंत एकरी 70,000 रुपये खर्च आला.
एकरी 70,000.
एकरी 70,000 रुपये म्हणजे साधारणतः किलो मागे 7 रुपये खर्च आहे शेतकऱ्याला.
70 रुपये खर्च आहे.
7 रुपये खर्च एका किलोला, पर क्विंटल 700 रुपये जवळपास.
7 रुपये. हां, एक किलोला
तर हा कांदा माझा गेला 1155 रुपये.
1155.
हा, तर मागच्या वर्षी ह्या टायमिंगला म्हणजे साधारण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये कांद्याचे भाव होते 2700-2800 रुपये.
तर या टायमाला
हो. तर आज कांद्याचे भाव खूप कमी प्रमाणात आहे. शेतकऱ्याचं म्हणजे खर्चसुद्धा फिटत नाही अशी कंडिशन झालेली आहे. ही माझ्या बाबतीत नाही बोलत मी, टोटल शेतकऱ्याच्या बाबतीत बोलतो. शेतकऱ्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान आहे आज रोजी, कारण शेतकऱ्यांनी कांदा जास्त दिवस दीर्घकाळ साठवून ठेवल्यामुळं शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. खर्च फिटत नाही, <clears throat> खर्च खूप झालेला आहे. त्यामुळे शासनाने याच्यावर काही तोडगा काढून निर्यातीच्या संदर्भामध्ये चांगलं पाऊल उचलून आणि निर्यात लवकरात लवकर सुरू करावी अशी माझी शासनाला विनंती.
आता तुम्ही कांदा किती ठेवला होता आता? 900 क्विंटल, 900 क्विंटलपैकी किती बाकी आहे?
900 क्विंटल कांदा होता माझ्याकडं आतापर्यंत, अजून 500 क्विंटलच्या आसपास आहे.
500 क्विंटलच्या आसपास.
हो,
तर पैसे किती झाले त्याचे?
पैसे पकडा ना तुम्ही आता 900 क्विंटल विकला, साधारण हातात पडतं 300 क्विंटल बेनिफिट.
तर 4 तारीख 12 1,20,000 रुपये मला भेटले आतापर्यंत.
म्हणजे लॉसमध्ये हो तुम्ही.
लॉसमध्ये
काही सरकारकडून अनुदानाची अपेक्षा आहे का?
अनुदान द्यायलाच पाहिजे शासनाने, अनुदानाची गरज आहे शेतकऱ्याला.
हो का?
आणि हे टोटल शेतकऱ्यांना नाही अनुदान, या महाराष्ट्रातील टोटल शेतकऱ्यांना अनुदान द्यावं शेतकऱ्यांनी, सरकारने, अशी माझी विनंती.
चला धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
का म्हणले?
सिकंदर युनुस सय्यद, राहणार धोंदलगाव.
घोडेगाव, गोंदलगाव.
धोंदलगाव धोंदलगाव. हां, कांदा 101 क्विंटल आहे अजून.
कांदा किती का तुमच्याकडे अजून? किती स्टोअर करेल होते यंदा?
यंदा 150 पाऊन 200 क्विंटल होता.
150 175.
हां,
तर सरासरी काय भाव गेला
सरासरी काय आता इथं 1100 1150पर्यंत कांदा गेला.
आणि हायेस्ट काय भाव गेला तुमचा?
तेवढाच ना आहेच ते बा.
म्हणजे तुम्ही आता काढायला लागले का?
नाही, मी पहिले 50 एक क्विंटल काढला होता.
50 क्विंटल,
हो
50 क्विंटल काढायचे
हो, 50 एक क्विंटल काढलेला होता पहिले. आता म्हणजे आता ते खराब व्हायला लागला कांदा. हा दिवस संपले आता, त्याच्यामुळे मग काढावा लागला.
आणि लिमिट
आता भाव बी पाहिजे तसे नाही आहे. आता 1000-1200 रुपयात काय पुरतं? 1000-1200 रुपये आता आपण खताची गोणी घ्यायला गेलं 1700 रुपये लागतात. म्हणजे खतच तुमचं 3400 रुपये क्विंटल झालं आणि तुम्ही म्हणजे म्हणजे शेणखताच्या भावात घेऊ लागले. म्हणजे आमचं सोन्यासारखा माल शेणखताच्या भावात तुम्ही घेऊ लागले. तुमचं शासनाचं जे खत आहे ते 3400 रुपये क्विंटल आहे आजच्या भावात. आज म्हणजे तुम्ही ते काडीमोल भावात म्हणजे एकदम कचऱ्या भावात घ्यायला लागले ना. कचरा बी आज तुम्ही विकायला घेतला, कचरा बी विकायला घेतला तुम्ही, तर आज काय भाव आहे कचरा?
फोटो घ्या मला बरं का, मी
त्या हिशोबाने शेतकऱ्याला म्हणजे पूर्ण पिळवणूक चालू आहे.
घेतला का फोटो घेतला का?
म्हणजे चालू ना थांबा ना.
शेतकऱ्याची पूर्ण पिळवणूक चालू आहे. म्हणजे शेतकऱ्याच्या काय म्हणजे असं काहीच उरण असं 1000-1200 रुपयात काय होतं सांगा ना तुम्ही.
तुम्हाला अपेक्षा काय?
तुम्ही अपेक्षा आता कमीत कमी 2000 2500 रुपये क्विंटल गेला तेव्हा आम्हाला थोडंफार पुरतं. आज तुम्ही एक शर्ट घ्यायला गेले तर किती पैसे लागता हो?
400 पासून पुढे जशी क्वालिटी घ्यायची.
मग आता तुम्ही याच्यावरून शासनानं विचार करायला पाहिजे. आपण जेव्हा शर्ट घेतो तर किती पैसे लागतात आणि तुम्ही हे पार लगे काय याच्यात म्हणजे आज मातीसुद्धा एक चिखल विकत घ्यायला गेले तर शेतकरी विटायला घेतो, त्याला काय भाव आहे? म्हणजे सोन्यासारखा मालाला काहीच भाव उरलेला नाही.
क्विंटलला खर्च आहे.
पाऊस पाणी कसं आहे तुमच्याकडे?
पाऊस पाणी मध्यम आहे आमच्याकडं.
बाकीकडे बघितलं तर पूर परिस्थिती होत आहे किंवा
आता आमच्या भागात जे आमचे 10-15 गाव आहे तिथं आहे का ते म्हणजे पावसाची एकदम मध्यम परिस्थिती आहे. म्हणजे यावर्षी पाऊस वाढेल अशी परिस्थिती नाही आहे.
दरवर्षी पाऊस येत नाही का?
येतो दरवर्षी पाऊस, पण यावर्षी पाऊसच आम्हाला झालेला नाही.
काहून का आजूबाजूला तुम्ही बघितलं
आमचे 10-15 जे गावं आहे त्याच्यात ते गावाची परिस्थिती म्हणजे पावसाची एकदम कमीच आहे.
बिकट आहे. मग यंदा पाणी पुरण का? पुढचे पीक येईन का कांदे?
नाही, उन्हाळ्यात आमची म्हणजे प्यायची पाण्याची पंचायत होणार आहे.
गाव पुरा सांगडा बा तुमचं.
माझं गाव धोंदलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर.
ओके चला.
मित्रांनो, बघू शकता की हे शेतकरी होते आणि यांचा हा सुपर कांदा आहे. तर यांचं म्हणणं आहे ते 1100च गेले ना सरासरी पहिले 1155.
1155.
मित्रांनो, बघू शकता 1155 हा कांदा गेलेला आहे. तर मित्रांनो, आता सगळा लिलाव झालेला आहे. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.
माल किती वाढला ते पहा म्हणा थोडंसं.
मग तुमचं करून घ्या ना.
माल जास्त झाला ना.
नाही, तुमचं करून घ्या. नाही बरं, मी काय बोलू शकतो
पण आमचं बी मग म्हणायचं काम आहे त्याच्यात आता.
हे कोणाचं आहे? कोणाचं आहे? तुमचं आहे का?
आपला नाही, आपला नाही, यांचा आहे.
कुठे गेली ती? एक मिनिट. हां, पुरं नाव सांगा.
मनोज.